Ahmednagar Chhatrapati Sambhajinagar महामार्गावरील इमामपूर घाटाच्या मध्यावर कंटेनर उलटल्याने झालेल्या अपघातात खरवंडी, तालुका नेवासे येथील अनिल दगडू फाटके, वयवर्ष 40 यांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य तिघे जखमी झाले. कंटेनरमधील डांबराचं पिंप फुटल्याने तब्बल 8 तास वाहतूक कोंडी झाली. अनिल फाटके आपल्या मुलीला नगर येथील एका रुग्णालयात प्रशिक्षणासाठी सोडण्यास चालले असता हा अपघात झाला. सकाळी 10:30 वाजता डांबराचे पिंप असलेला कंटेनर NL 01 AF 4669 घाट उतरताना वळणावर एका चारचाकी वाहनास चुकवताना दुचाकीस धडक देऊन रस्त्यावर आडवा झाला. त्यातील पिंप फुटून रस्त्यावर डांबर पसरल्याने अडचणीत भर पडली. ऐन घाटात अपघात झाल्याने इतर वाहनांना वाहतूक कोंडीतून बाहेर निघणं अवघड झाले होते. महामार्ग पोलीस यंत्रणेतील संजय टिमगिरे यांनी MIDC police ठाण्यात संपर्क केल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, फौजदार मनोज मोंडे, अनिल आढाव व 15 पोलीस कर्मचारी तातडीने मदत कार्यासाठी आले. आदिनाथ काळे, मचिंद्र धानापुणे व युवकांनी आणलेल्या पोकलेन व इतर यंत्राने कंटेनर व डांबराचे पिंप बाजूला केल्यानंतर वाहतूक व्यवस्था सुरळीत झाली. अपघातानंतर रस्त्यावर डांबर पसरल्याने इतर अपघात व अनेकांच्या जीवितास धोका होता. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी व 15 पोलिसांनी घटनास्थळी 6 तास थांबून महत्त्वाची भूमिका पार पाडली. प्रवाशांनी या कर्तव्याचे स्वागत केले. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Sonai.